आले काही खूप प्रसंग आले ना आयुष्यात, तेथे प्रत्येक ठिकाणी बाबा माझ्या बरोबर होते.
चेतनासाठीची स्पेशल गोष्ट आहे ही.
हाय बंडू, कशी आहेस?
<laughs> मी मस्त.
काय म्हणतेस? आज तुझ्याशी का थोडंसं बोलावं असं मला वाटलंय. तुझ्या कार्याचं समजा सिंहावलोकन आपण केलं तर खूपच मला बरं वाटतंय की तू ज्या वेळेला शाळेत होतीस त्यावेळेला तू गॅदरिंगमध्ये हिरिरीने भाग घ्यायची.
<laughs>
टीव्हीच्या माध्यमातून सोनी मराठीने तुला हास्य जत्रेमध्ये तुला चांगले इतकी हिरिरीने पुढे केलेलं आहे तुला. त्यावेळेला इतका मला अभिमान आहे. मंदिरामध्ये कोणी येतात ते विचारतात, हास्य जत्रा आम्ही बघतो आणि त्याच्यामधले कधी गोड कधी तिखट अशी चेतना भट जी आहे तिचे तुम्ही बाबा का? म्हटलं हो, तिचेच बाबा, तिचे बाबा. म्हणजे पहिल्यांदा माझी कशी ओळख होती ते मोहन भट यांची मुलगी चेतना भट. पण आता तसं नाही. मला म्हणजे असं माझी उलटी ओळख ज्या वेळेला करून देतात त्यावेळेला मला पण खूप अभिमान वाटतो. God bless you Chetana.
बाबांना मी फक्त एवढंच म्हणेन की लव्ह you 1000 times.
Special माणूस ना?
स्पेशल माणूस, प्रत्येक वेळेला पाठीशी उभे राहणार, जिकडे पाहिजे तिकडे माझ्या बरोबर येणार. म्हणजे असतो जनरली मुलींचा बाबांशी कनेक्ट जास्त असतो, पण आहे माझा पण तसंच आणि खूप स्पेशल आहे.
हो, ऑफकोर्स.
प्रत्येक काय म्हणतात त्याला, आले काही खूप प्रसंग आले ना आयुष्यात, तेथे प्रत्येक ठिकाणी बाबा माझ्या बरोबर होते.